नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. बीडमध्ये कंत्राटी आरोग्य कर्मचारी आता आक्रमक झाले आहेत. विविध मागण्यांसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सलग दुसऱ्या दिवशी आंदोलन सुरू आहे. 2005 पासून हे आंदोलक कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहेत. मात्र आम्हाला नोकरीत कायम करा ही मागणी घेऊन गेल्या अनेक दिवसांपासून हे कर्मचारी लढा देत आहेत. आझाद मैदानावर आंदोलन केले, मात्र सरकार केवळ आश्वासन देत असल्याने कर्मचारी आता आक्रमक झाले आहेत. शासनाने 24 मार्च 2024 रोजी निघालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी. NHMमध्ये जे कर्मचारी काम करत आहेत त्यांना कायम करा या प्रमुख मागण्यांसह विविध मागण्यांसाठी आता या कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलनातून माघार घेणार नाही असा पवित्रा आता आंदोलकांनी घेतला आहे.
आज या ठिकाणी आमच्या बेमुदत आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीमार्फत एकूण 17 संघटनेचा या आंदोलनामध्ये सहभाग आहे आणि हे राज्यव्यापी आंदोलन आहे. यामध्ये या आंदोलनामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की मागील 2005 पासून शासन सेवेमध्ये NHMमध्ये कार्यरत कर्मचारी जे आहेत या कर्मचाऱ्यांना शासन सेवेपर्यंत आज देखील कंत्राटी म्हणूनच या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आज देखील यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित शासन सेवेमध्ये समाविष्ट केलेलं नाही. प्रमुख मागणी यांनी 24 मार्च 2024 रोजी जे सर्क्युलर शासन निर्णय काढलेला आहे त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी या ठिकाणी आवश्यक आहे, ते करणं गरजेचं आहे. एकूण 71 केडरपैकी फक्त 2 केडरचं या ठिकाणी समायोजन केलेलं आहे आणि उर्वरित 69 केडरचं समायोजन आणि देखील शासन निर्णय आणि शासन दरबारी पडलेला आहे. नागपूर येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 12/12/2012ला एक घोषणा केली होती की शासन सेवेमध्ये NHMमध्ये जेवढे काही कर्मचारी आहेत आमचं सरकार आल्यानंतर या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आपण शासन सेवेमध्ये नियमित करणार आहोत. परंतु आज देखील 20 ऑगस्ट 2025 कालावधी गेलेला आहे आणि 24/3/2025-24ची अंमलबजावणी आणखीन देखील झालेली दिसत नाही. आज या ठिकाणी माझ्या मायमावल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहेत. जिल्हास्तर असेल, तालुकास्तर असेल, वाडी वस्ती या ठिकाणी या जाऊन लसीकरणासारखं वेगवेगळं काम या ठिकाणी माझ्या माता भगिनी करत आहेत. परंतु या ठिकाणी शासन दरबारी नेमकं दखल कधी घ्यायची आहे? आज या ठिकाणी वेगवेगळे कर्मचारी माझे मृत्युमुखी पडत आहेत. माझी माई माऊली केसमध्ये मागील 1 महिन्यापूर्वी मृत्युमुखी पडलेली आहे, परंतु तिथल्या शासनाचा कुठल्याही एक रुपयाचा देखील फायदा या ठिकाणी झालेला नाही. आज या ठिकाणी बऱ्याच एक कर्मचारी आहे, त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मिसेसला कॅन्सर आहे, तो बिचारा कर्मचारी रोज त्या मुंबईला खेटा मारतोय, परंतु आज या देखील रुपयाच्या शासनाची मदत झालेली नाही. नेमकं शासनाला यातून साध्य काय करायचं आहे आणि NHM कर्मचारी कधी परमनंट करणार आहेत हे आणखी देखील आम्हाला माहिती नाही आहे. म्हणून आम्ही लाक्षणिक आम्ही आंदोलन, एक लक्षवेधी आंदोलन 10 आणि 11 तारखेला मागील महिन्यामध्ये आझाद मैदान येथे केलं होतं, परंतु शासनावर याचा कुठलाही परिणाम दिसून आला नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही कालच्यापासून 19/8/2025 पासून या ठिकाणी प्रत्येक जिल्हास्तर आणि तालुका स्तरावर हे बेमुदत आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि हे आंदोलन तोपर्यंत चालू राहणार आहे जोपर्यंत शासन दरबारी कुठलाही एक निर्णय होत नाही तोपर्यंत, जोपर्यंत शासन निर्णयामध्ये आम्हाला समाविष्ट केलं जात नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन हे चालूच राहणार आहे.
2005 पासून आम्ही कंत्राटी कर्मचारी, कंत्राटी शब्दाने जाचक शब्द आहे आम्हाला. आमच्या भगिनी केजची भगिनी एक मेली, तिला बेनिफिट मिळालं नाही. GR मंजूर होऊन 1.5 वर्षे झाले तरी अंमलात आलेला नाही. GRला मुदत शासनाने आम्हाला मागितली होती, त्यांनी दिलेली मुदत आम्ही संपुष्टात आली आणि जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन माघार घेणार नाहीत. लेखी स्वरूपात 2 ह्याचे हेडचे तुम्ही ऑर्डर काढल्या, मग बाकीच्या हेडला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हे आम्हाला शासनाने येऊन सांगावं. 2 दिवस झाले शासनाचा एकही प्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचला नाही, आमची विचारपूस केली नाही. आम्ही आंदोलन कशासाठी करायलोत आणि का करायलोत, आणि याचा परिणाम ग्रामीण भागातील गरोदर माता, लसीकरण आणि ज्येष्ठ नागरिकांना सेवा देण्यामध्ये कमी पडणार आहेत. पूर्ण आरोग्य व्यवस्थेवर जर परिणाम झाला तर याला जबाबदार शासनच राहणार आहे. आणि सहानुभूतीनं बघायचं म्हणलं तर आम्हीही बघू शकतो शासनाकडं, तसं त्या नजरेतून शासनाने आमच्याकडं सहानुभूतीनं बघावं. आणि आमची जी केजची भगिनी मृत्युमुखी पडली आहे, केवळ 3 उपकेंद्राचा चार्ज तिच्याकडे असल्यामुळं, अतिरिक्त लोड झाल्यामुळं ती मृत्युमुखी पडली आहे. तिचं अटॅक येण्याचं कारण अतिरिक्त कारभार आहे. लोकसंख्या जनगणना 11ला झालेली आहे, आता लोकसंख्या किती वाढलेली आहे, 20-20 हजार लोकसंख्येचा कारभार एकटा माणूस सांभाळू शकत नाही, एक ANM. आणि ग्रामीण भागातली आरोग्य व्यवस्था सर्वस्व कोलमडून पडलेली आहे, ना मलेरियाची ना ऑनलाईन गरोदर माता, आणि आता बीड जिल्ह्यातलं माता मृत्यूचं प्रमाण कमी होणं आणि मुलींची संख्या वाढणं ह्याचं कारण केवळ हे श्रेय फक्त कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम केल्यामुळं आणि तळागाळात जाऊन सेवा दिल्यामुळं झालेलं आहे. तर याचा भरपूर फायदा जनतेलाच होणार आहे. तर सरकारने आम्हाला सहानुभूतीनं बघावं आणि तात्काळ आमच्या GRची अंमलबजावणी करावी एवढीच शासनाला विनंती आहे.